केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा मंत्रिमंडळात मंत्री नसल्या तरी मंत्र्याच्या मतदारसंघापेक्षा काकणभर निधी जास्त मतदारसंघात खेचून आणून विकास करणाऱ्या आमदारांचा परवा राज्याचे मुख्य उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या दौऱ्यात आमदार नमिताताई मुंदडांना मिळालेली प्रतिष्ठा कुणाच्याही डोळ्यातून लपून राहिलेली नाही. केज मतदारसंघात कोणकोणत्या कामासाठी किती निधी आला सर्वांनाच ठाऊक आहे. आलेल्या निधीचा सदुपयोग होतोय हे दादांच्या लक्षात आले असावे. विशेष म्हणजे आमदारांनी विधानसभेच्या सभागृहात विविध विषयावर मुद्देसूद मांडणी करून प्रश्नाची सोडवणूक करून घेतली. मतदारसंघातील सर्वात महत्त्वाचे केंद्र असणाऱ्या अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय आहे. पुढचे वर्ष सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरे केले जाणार आहे. त्यासाठी आमदार नमिताताई मुंदडा यांनी फक्त निधीची मागणी केली नाही, तर सार्वजनिक बांधकाम विभाग, शासकीय रुग्णालयाचे अधिष्ठाता यांना एकत्रित बसून शासकीय रुग्णालयाच्या इमारती जुन्या झाल्या होत्या, नवीन इमारतीचे प्रस्ताव तयार करून शासना शासनाकडे सादर करण्यात आले. आमदार स्वतः स्थापत्य अभियंता असल्याने इतरांनी त्यांना कोणतीही बाब समजून सांगण्याची कधीच गरज लागत नाही. जिथे कमी तिथे ज्येष्ठ नेते नंदूशेठ मुंदडा असतातच. मांडणी योग्य झाल्याने उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजितदादांना तात्काळ ही प्रस्तावना मान्य झाली असावी. प्रस्तावित कामाचा आढावा अंबेजोगाईच्या डीन ऑफिसमध्ये आज घेण्यात आला. यावेळी आमदार नमिताताई मुंदडा, ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा, माजी नगराध्यक्ष महादू मस्के, शहराध्यक्ष संजय गंभीरे, डीन डॉक्टर धपाटे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राकेश जाधव, तहसीलदार, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता तथा सर्व विभागाचे विभाग प्रमुख, बांधकाम विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी प्रस प्रस्तावित कामाची माहिती प्रशासनाच्या वतीने देण्यात आल्याचे समजते. आमदार नमिताताई मुंदडा, ज्येष्ठ नेते नंदुशेठ मुंदडा यांनी प्रशासनाला महत्त्वाच्या सूचना दिल्याचीही माहिती मिळत आहे. मात्र नेमक्या काय सूचना दिल्या याचा तपशील कळू शकला नाही.